निटूर पोलिसांची दमदार कामगिरी, अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. निटूर येथे अवैध दारू विक्रेत्यावर पोलिसांनी धाड टाकून रंगेहात पकडून दारूच्या बाटल्या डोक्यावर देऊन गावभर धिंड काढली होती. तेव्हापासून निटूर व निटूर परिसरात धाडसत्र चालूच आहे. निलंगा तालुक्यातील निटूर गाव आणि परिसरामध्ये अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात होते, पण नव्याने रुजू झालेले जमादार सुधीर शिंदे यांनी दारू विक्रेत्यावर धाड टाकून मुद्देमाल जप्त केला. यामध्ये साधारणतः देशी दारूच्या 100 बाटल्या, रोख रक्कम 26,290 व दारू वाहतुकीसाठी वापरलेली चारचाकी काळी पिवळी असा एकूण 89,790 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कार्यवाही शिरूर अनंतपाळ पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. त्याप्रमाणे पोलीस जमादार सुधीर शिंदे यांनी दारू विक्रेत्यावर धाड टाकून रंगेहात पकडून अवैध दारू विक्रेत्यांना चांगली चोप दिली. यावेळी या कार्यवाहीसाठी संदीप टिपराळे, कैलास शिंदे यांचं सहकार्य लाभलं. यापुढेही अवैध धंदे करणाऱ्या लोकांची गय केली जाणार नाही असं सुद्धा जमादार सुधीर शिंदे यांनी सांगितलं. कार्यवाहीमुळे ग्रामस्थातून पोलीस कर्मचाऱ्यांचं स्वागत केलं जात आहे.